मुंबई आज तक न्यूज शिंदे साहेब तुम्ही आदेश करा शिवसैनिक बॉर्डर वर जाण्यासाठी तयार आहे पहलगाम भॅड हल्ल्याचा निषेधार्थ उल्हासनगरात शिवसैनिक रस्त्यावर जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ उल्हासनगरात शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवत निषेध केले कॅम्प नंबर पाच च्या बसस्टॉप चौकात शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली विजय पाटील यांनी आंदोलन केले हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे तसेच आंदोलनकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या नारे देत झेंडा तुडवला आहे या आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते रिपोर्टर आकाश सहाने मुंबई आज तक काल काश्मीरच्या पेलगाम भागामध्ये आपले टुरेस्ट फिरायला गेले होते महाराष्ट्रातले अनेक राज्यातले जे यात्री इथे फिरायला गेले होते त्यांच्यावर पेलगाम मध्ये पाकिस्तानाच्या अतिरेक्यांनी ह्याड हल्ला केला त्या हल्लेचा निषेध करण्यासाठी आज पाच नंबर शिवसेनाच्या वतीने त्याचा निषेध आम्ही करतो ते निषेध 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 पाकिस्तानच्या ज्या भिहा हल्ला केलाय त्या अतिरेक्यांना आपल्या देशातल्या पंतप्रधानांनी आपल्या देशातल्या गृहमंत्र्यांनी त्यांचा बदला घ्यावा त्या हल्ल्याखोरांचा नाश करावा त्यांचा नायनाट करावा अशी आमची अपेक्षा आहे पाकिस्तानवर लवकरात लवकर वाढ करून आपले जे बांधव या देशातले बांधव या देशातले नागरिक जे शहीद झालेले आहेत त्यांचा बदला घ्यावा ही आमची मागणी आहे झेंडावर आज आम्ही ठेवून उद्या त्याच्यावर चालून जाऊ आमचा नेता एकनाथ शिंदे आम्ही सांगतो की तुम्ही फक्त आदेश करा बॉर्डर आणि तयार आहात मोदीजींना तुम्ही सांगा की साहेब यांच्यावर लवकरात लवकर हमला करा, लव कर, करा। त्यासाठी शिंदे साहेबांचा एक एक सैनिक तयार आहे मुर्दाबाद मुर्दाबाद आधा रोटी खाए गए आधा रोटी खाए गए आधा रोटी खाएंगे धन्यवाद नमस्कार बोला अभी पहलगाम के अंदर जो हमला हुआ और जो है निंदा करते हैं और ऐसा जालेमाना आतंकी हमले की जो आप लोग मुखालवत करते हैं हम तमाम मुसलमान भारतीय मुसलमान जो है भारत के साथ में है कभी भी हम लोग पाकिस्तान के साथ जाने वाले नहीं है यानी तो और और जो है अगर हमारी आज की हुकूमत अगर पाकिस्तान के ऊपर हमला करती है तो हम उसके साथ में है सब्सक्राइब न एंड प्रेस द बेल आइकन एन अपडेट